माननीय अमोल डफळे सरकार आणि माननीय मनसूर चाचा खतीब साहेब या दोन्हीही दिग्गज नेत्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जत तालुका यांच्याकडून.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यातील सर्व समविचारी जत येथे देशातील सर्व निवडणुका ई व्ही एम ऐवजी मतपत्रिकेद्वारे निवडणुका घेण्याबाबत मोर्चा काढण्यात आला. सध्या देशामध्ये सार्वत्रिक निवडणुकीचं बिगुल वाजत आहे. देशात सरकार विरोधी लाट असताना देशातील सर्व सर्वेमध्ये सत्ताधारी पक्ष पिछाडीवर असताना सत्ताधारी पक्षामार्फत मोठमोठे दावे केले जात आहेत. मध्यंतरी झालेल्या विधानसभा निवडणुकीतही जनतेचा कौल संपूर्णतः विरोधात असताना जनतेच्या मनाच्या विरोधात निकाल लागलेला असल्याने जनतेच्या मनामध्ये ई व्ही एम बद्दल संभ्रम अवस्था निर्माण झाली असून जनतेच्या मनामध्ये ई व्ही एम बद्दल कोणत्याही प्रकारचा विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे देशातील जनतेचा ई व्ही एम मशीनबद्दल असंतोष वाढत असून जनतेतून पूर्वीप्रमाणे मतपत्रिकेद्वारे मतदान प्रक्रिया राबवण्याची मागणी जनता करत आहे. तरी देशातील जनतेच्या मागणीस अनुसरून लोकशाही मार्गाने योग्य पद्धतीने सर्वसामान्य मतदान प्रक्रियेद्वारे मतदान होणं गरजेचं आहे. त्यामुळे देशातील सर्व निवडणुका पूर्वीप्रमाणे ई व्ही एम ऐवजी मतपत्रिकेद्वारे मतदान प्रक्रिया राबवण्याची मागणी निवडणूक आयोगास कळवून त्याप्रमाणे मतपत्रिकेद्वारे दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक आणि इथून पुढील सर्व निवडणुका घेण्यात याव्यात, अशा मागणीचं निवेदन उपविभागीय अधिकारी जत यांना देण्यात आलंय. यावेळी या आंदोलनात महिलांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला. या आंदोलनास वर्षाताई सावंत, नगराध्यक्षा शुभांगीताई बन्नेनवर, निवी विनोदिनी सावंत, मनीषा साबळे, सविता राजेशिर्के, अशोक बन्नेनवर, नगरसेवक नामदेव काळे, तुकाराम माळी, महादेव माळी, आकाश बनसोडे, दिनेश जाधव, सुमित जगदने, शोहेब नायकवडी, पिंटू वनमाने, राजू कारजोळ आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.